नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
गावाला समृद्धीच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात लोकचळवळ निर्माण करण्याची गरज असल्याचे मत माजी समाज कल्याण सभापती संजय दोरवे यांनी निलंगा तालुक्यातील वांजरवाडा शिरोळ येथे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत कार्यशाळेवेळी व्यक्त केले. राज्य सरकारने ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही नाविन्यपूर्ण योजना तयार केली आहे. यात समृद्ध गाव लोकचळवळ निर्माण व्हावी, सामाजिक एकोपा राहावा यासाठी हा उपक्रम सुरू आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून येथील उपसरपंच सविता गवारे तर उद्घाटक म्हणून माजी समाज कल्याण सभापती संजय दोरवे होते. यावेळी या अभियानाची माहिती देण्यासाठी विस्तार अधिकारी पंचायतचे रवींद्र सूर्यवंशी, ग्रामपंचायत अधिकारी प्रकाश राचुरे, दीपक कांबळे, अमरदीप बनसोडे, कृषी सहाय्यक आदी उपस्थित होते. यावेळी रवींद्र सूर्यवंशी म्हणाले की, हे अभियान 100 दिवस चालणार आहे. यातून शासनाच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. आपल्या गावाचा विकास सर्वाधिक प्रभावी करण्यासाठी शासनाने ठरवून दिलेल्या वेळात त्यांच्या निर्देशाप्रमाणे या स्पर्धेत काम करून आपल्या गावाला शासनाने जाहीर केलेल्या बक्षिसांसाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. सर्वांगीण विकास, सशक्त भारत, समृद्ध पंचायत यासाठी शाश्वत विकास उद्दिष्टांचे नवरत्न संकल्पनेत रूपांतर करून या योजनेतून नागरिकांना सुलभ पद्धतीने सेवा देणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय या प्रमुख क्षेत्रात ग्रामपंचायतचा सहभाग वाढवण्यासाठी हे अभियान राबवण्यात येत असल्याचे ग्रामपंचायत अधिकारी दीपक कांबळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारने जो पंचायत राज समृद्ध अभियानाच्या माध्यमातून जो दिलेला कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम हा सरकारचा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आणि मग त्या अभियानाच्या माध्यमातून सरकारने दिलेली जी काही 6-7 काम आहेत, ह्या 6-7 कामाचा परिपूर्णतेने जर आपण प्रयत्न केला, ही कामं यशस्वी करण्याचा प्रयत्न केला, तर गावाला एक समृद्धतेच्या मार्गावर घेऊन जाणारी ही सगळी कामं आहेत. आणि ते काम करण्याच्यासाठी ग्राम मग गावामध्ये कार्यशाळेच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत ती योजना लोकांपर्यंत समजावून सांगणे आणि लोकांना त्या योजनेत सहभागी करून घेण्याचा प्रयत्न या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितपणानं या अभियानाच्या माध्यमातून निश्चितपणानं गावाला फायदा होणार आहे. गावकऱ्यांना मी या निमित्ताने विनंती करतो की हे केवळ 100 दिवसाचं अभियान न राहता या अभियानाला लोक चळवळीचं आपण सगळ्यांनी स्वरूप द्यावं आणि त्या लोक चळवळीच्या माध्यमातून निश्चितपणानं गावाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं हे अभियान आहे. त्यामुळं सरकारने दिलेलं हे अभियान अतिशय स्तुत्य अशा प्रकारचं अभियान आहे, यात कसल्याही प्रकारची शंका नाही.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळा आज ग्रामपंचायत कार्यालय वांजरवाडा येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यशाळेमधून गावकऱ्यांनी 100% सहभाग नोंदवावा आणि जे काही आपल्या अडीअडचणी आहेत गावातील त्या सोडवण्याचा ग्रामपंचायत नक्कीच प्रयत्न करेल. शेतरस्ते असतील, प्रत्येकाला घर योजना असेल, स्वच्छता असेल, पाणी व हरित गाव असेल, या सर्व योजना पूर्ण करण्याचा ग्रामपंचायत प्रयत्न करणार आहे आणि 100% पूर्ण करेल.
मुख्यमंत्री समृद्ध राज हे अभियान आमच्या गावामध्ये सुरुवात झालेली आहे. तर या अभियानाअंतर्गत आमच्या गावाचा विकास व्हावा, आमच्या गावातील काही समस्या असतील त्या निवारण व्हावं, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे, इच्छा आहे. आम्ही सर्वांनी मिळून लोकसहभागातून वेगवेगळी कामं करून या अभियानाचं हे अभियान राज्य पातळीपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि बक्षीस आमच्या गावापर्यंत पोहोचावं हीच आमची अपेक्षा आहे.